कृषीप्रधान राष्ट्र अशी ओळख असणाऱ्या आपल्या देशात आता शेती करणं पूर्वीसारखं सहज सोपं राहिलं नाही. अतिशय कष्ट करून निसर्गाचा लहरीपणा आणि राज्यकर्त्यांकडून केलं जाणारं दुर्लक्ष यामुळे शेती करणं फार कठीण झालं. शेतीमध्ये आता खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ राहिला नाही अशी व्यथा अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.
अतिवृष्टीमुळं तुरीचं पीक हातातून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. हा आत्ताच हे बाजूनं आपलं तुरीचं पीक आहे, पिवळं पडलेलं आहे. संत्र्याची गळण मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. गेल्या 6 वर्षापासून संत्र्याचे पैसे आमच्याकडे होत नाही आहेत. खर्चाच्या उत्पन्नात, खर्चाच्या तुलनेत त्याचा काही उत्पादन नाही आहे. त्याच्यामुळं म्हणजे संत्र्याचं उत्पादन होत नाही म्हणून आमच्याच इथं एकट्या आमच्या माधान गावामध्ये जवळपास 2-2.5 लाख संत्र्याची झाडं गेल्या 2 वर्षामध्ये लोकांनी तोडले आहे. म्हणजे एकीकडे उत्पादनाचं साधन एक अश्युअर्ड इन्कम म्हणून संत्र्याकडे गेल्या 20 वर्षामध्ये बघितलं गेलं होतं, पण त्याच्यानंतर संत्र्यातून काही मिळत नाही म्हणून लोकांनी आता संत्र्याच्या बागा तोडून टाकल्या. कपाशीचा खर्च परवडणारा नाही आहे आणि कारण मजुरीवर होणारा जो एक्सपेन्स आहे हा अति झाल्यामुळं खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ कुठंच बसत नाही आहे. पर्यायी त्याच्यावर सोयाबीनचा उपाय शोधला तर गेल्या 15-16 वर्षापासून सोयाबीनचं पीक होत नसल्यासारखंच आहे. आता नवीन व्हरायटी आल्या त्याही 4-5 क्विंटलच्या वर जात नाही, पण त्याचा खर्च आणि उत्पन्नाचा जर ताळमेळ बसला बघितला तर तो मायनसमध्येच जाते, शून्याच्या खालीच हे आहे. पण काहीतरी सर्वायवल म्हणून, काहीतरी उद्योग म्हणून हा जगासाठी काहीतरी करावं लागते म्हणून आमच्या परिसरातला शेतकरी नुसतं त्या पद्धतीनं काम करत आहे. खायसाठी नाही, विकायसाठी कपडे लत्ता होईल बा, मुलाचं शिक्षण बिक्षण ह्या फार दूरच्या गोष्टी राहिल्या. सर्वायवल आजचं जगणं झालं पाहिजे याच्यासाठी नुसतं फक्त जीवनाची लढाई शेतकऱ्यांची लढणं सुरू आहे. आणि ह्या गेल्या 2 वर्षापासून ढगफुटीसारखा जो पाऊस होता हा यापूर्वी अशी परिस्थिती होत नव्हती, पण हा ढगफुटीसारख्या होणाऱ्या पावसामुळं सर्वात महत्त्वाचं सुपीक गाळ, रस्त्याचे झालेलं वाटोळं आणि शेतातल्या संत्र्याच्या झाडांपासून इतर पिकांपासून खरड हा एक अत्यंत भयानक परिस्थिती याच्यामुळे निर्माण झाली. आणि हे भयानक परिस्थिती गेल्या दिवसेंदिवस म्हणजे शासकीय धोरणं, आर्थिक उत्पन्न, बाजार व्यवस्था याच्यामुळं सुधाराची कुठेही त्याच्यामध्ये कवडीचंही मात्र त्याच्यात शक्यता नसल्याकारणानं भविष्यात शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अत्यंत गंभीर होण्याचा धोका आजपासून दिसून आला आहे.
सुशिक्षित तरुण गेल्या 5-7 वर्षापासून शेतीकडे वळलो आहे, पण <clears throat> शेतीची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. तर आता तरी असं वाटते का शेती परवडनाशी झालेली आहे.
शेतात प्रचंड मेहनत करून देखील यश मिळत नसल्यामुळे शेतकरी प्रचंड खचले आहेत. शेतकऱ्यांची अशी अवस्था देशाच्या कृषी व्यवस्थेवर मोठं संकट ओढावणारी आहे. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.